हाय हॅलो नमस्कार, मी योगिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आणि बघा तर आज आज रविवारचा दिवस आहे आणि रविवारचा दिवस जर म्हटला ना तर खूप उशिरापर्यंत काम पुरवतं, कारण पोरांना सुट्टी असते, त्याच्यामुळं काही लवकर पोरं उठती नाही. उशिरा उठल्यामुळं मग सगळं काम उशिराच आवरलं जातं. तर आत्ताशी माझा स्वयंपाक झाला आहे, आता देवपूजा झालेली आहे आणि आता फक्त धुणं भांडे राहिलेले आहे. तर मग नंतर धुणं धुवून झाल्यावर किचन साफ करणार मी. तुम्हाला इकडं मागं किचन दिसत असेल तर थोडंसं साफ केलेलं आहे, पण अजून थोडंसं साफ करायचं आहे मला. तर स्वयंपाकामध्ये ना आज कांद्याची भाजी केलेली आहे आणि बाजरीची भाकर केलेली आहे. आता झाकून ठेवलेलं आहे. तर चला मग आता धुणं धुवून घेणार आहे मी अगोदर आणि मग किचन साफ करणार आहे. तर बघा इकडं तुम्हाला दिसत असेल खाली इकडं अजून धुण्याचा गंज तसाच आहे माझा शिल्लक आणि इकडं भांडे घासून ठेवलेले आहे. तर आता मी धुणं धुवून घेणार आहे अगोदर आणि नंतर भांड्यावरती लावणार आहे, मग किचन साफ करणार आहे. आणि सकाळी सकाळी थंडी पण इतकी वाजते ना, त्याच्यामुळं काम आवरायला उशीर होऊन जातो. थंडी तर खूप वाजते आहे. तर आता मी अगोदर आता धुणं धुवून घेणार. धुणं धुवायला तर इच्छा नाही आहे थंडीमुळं, पण आता धुवावं तर लागणारच आहे. सकाळचे 10 वाजलेले आहे आणि आता अगोदर मी धुणं धुवून घेते, मग भेटू. तर चला आता मी धुणं धुवायला बसलेली आहे. आता धुणं धुवून घेणार आहे मी. व्यवस्थित दिसत होतं पण इतकं गार पाणी धुणं धुवायला. आज थंडी खूप पडली होती, त्याच्यामुळे धुणं धुवायला खूप गार पाणी आहे. रविवार जर म्हटलं ना पोरांच्या शाळेचे पण कपडे अर्धच येऊ राहिले व्यवस्थित दाखव. पोरांचे शाळेचे कपडे पण धुवायला राहत्या. तरी बाकीचे एक्स्ट्रा धुणं आज काढलेलं नाही आहे. म्हटलं आज शाळेचे कपडे राहतील पोरांचे, त्याच्यामुळं फक्त पोरांचेच कपडे आज धुवायला. इकडे पाच पात्र चित्र अर्धच येऊन जातो.
आणि मोठ्या टाकीत पण आज पाणी कमीच आहे, त्याच्यामुळं आज पाणी अशीच काढून घ्यायला इथून. नाही तर टाकीतला कॉक लावला तर पूर्ण धुणं होऊन जातं तिकडे. आता डायरेक्ट बंद करून टाक. तर धुण्याच्या दगडाजवळ नेमकं आमचं एक आंब्याचं झाड आहे, त्याला इतका छान मोर आलेला आहे आंब्याला. आणि उन्हाळा म्हटलं की आंब्याचा सीझन सुरूच होतो. दाखवतो मोर त्या आंब्याला, मोर बघा किती छान आलेला आहे मागून. आणि धुण्याच्या दगडाजवळ जर असे झाडं जर असले ना तर धुण्याचं आपलं पाणीसुद्धा वेस्टेज जात नाही. आणि जे पाणी आपलं धुण्याचं जातं ना तर ते आपल्या झाडांना पण मिळून जातं. त्याच्यामुळे आम्ही धुण्याच्या दगडाजवळ आंब्याचं झाड लावलेलं आहे आणि त्या आंब्याच्या झाडाला पण छान मोर आले, तुम्ही बघितलं ते आता. बघा फायनली माझं धुवून झालंय आता. आता मी धुणं वाळत घालून येणार आहे. काय तरी तोंड आहे तिकडून. बंद कर थोडा वेळ. अर्धाच येतो. कर बंद. तर फायनली आता माझं धुणं धुवून झालंय, वाळात पण घालून झालंय आणि आता मला किचन साफ करायचंय. तर चला. तर आता किचन पुसून घेणार आहे मी अगोदर. तर फायनली आता किचन पण पुसून झालं आहे, म्हणजे घरातलं काम जवळपास माझं आवरलेलं आहे. आणि आत्ता वाजलेलं आहे सकाळचा 1. तर आता आपल्या जनावरांचा टाईम झाला आहे. तर आता जनावरांना थोडासा चारा आणणार आहे मी कापून आणि त्यांना चारा पाणी केल्यानंतर थोड्या वेळानं पाणी पाजणार आहे. आणि मग दिवसाचं रुटीन हे जवळजवळ संपलं आहे. आणि नंतर शेतातलं काम, त्याच्यानंतर हरभरा थोडासा निंदायचा राहिलेला आहे, तर तो जमलं तर निंदील, नाही तर मग शक्यता उद्या निंदणार आहे. तर चला मग थोडासा चारा काढून आणते मी जनावरांना.
कर बंद. कर बंद. तर फायनली माझं सर्व काम आवरलं आहे आता. पूर्ण स्वयंपाक झाला, धुणं झालं, भांडे पण झाले, जनावरांना चारा पाणी पण झालं आहे. आणि आत्ता वाजलेला आहे 1:30. तर अर्ध्या तासामध्ये माझा चारा पाणी झालं, म्हणजे पाणी पाजायचं आहे अजून जनावरांना, चारा हा झाला आहे घालून. तर आजचं माझं रविवारचं असं रुटीन होतं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.